मी राजाभाऊ बेळेनवरू, सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी शिक्षण अधिकारी जगताप साहेब यांना वेळोवेळी युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कलमेश प्रशाला, सुलेरजवळगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील शिपाई कर्मचारी यांनी जात वैधता प्रमाणपत्राची चौकशी होऊन त्यांच्यावर व संबंधित संचालक मंडळ व त्या मुख्याध्यापकावर कारवाई व्हावी म्हणून वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून, आंदोलन करून दाद मागितले असताना आज तगायत शिक्षण अधिकारी जगताप यांनी कोणतीही कारवाई न करत असल्यामुळे उलट त्या लोकांना पाठीशी घालून काहीही होत नाही, काहीही आंदोलन करून फरक पडणार नाही, त्याची जबाबदारी अशी असल्याप्रमाणे त्या लोकांना पाठीशी घालत आहेत. त्यामुळे थोड्या दिवसात जर का जगताप साहेबांनी त्यांच्या विरोधात कठोर कारवाई न केल्यास आम्ही जगताप साहेबांच्या विरोधातही आंदोलन करणार आहोत. तरी आम्हाला जग महान मुख्य मग मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सांगायचं आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी आपण तात्काळ याची दखल घ्यावी आणि संबंधितावर कारवाई करावी आणि याचा जाब शिक्षण अधिकारी जगताप यांनाही विचारून त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. असं न झाल्यास आम्ही हे आंदोलन तीव्र करू असे आपणास गवाही देतो.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.